केंद्र शासनाने आणि maharashtra शासनाने मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून दिला. याच्या पाठीमागे अनेक थोरामोठ्या लेखकांचे योगदान आहे. रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती होती त्यांनी जे संशोधन केलं, मराठी भाषा ही पुरातन भाषा आहे हे पटवून दिलं आणि आजच्या शासनाने ते मान्य केलं. त्यामुळे मराठी भाषेला अभिजात दर भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे एकूण मराठीसाठी, मराठीच्या संवर्धनासाठी खूप महत्त्वाचं आहे. अनेक बोलीभाषा आज नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. तुम्ही जर विचार केला तर आपण मराठीच्या अनेक बोलीभाषा आहेत, पासष्ट बोलीभाषा आहेत, त्यातल्या अनेक बोलीभाषा नष्ट झाल्या. प्रत्येक गाव खेड्यामध्ये जर विचार केला तर प्रत्येक जातीची वेगवेगळी बो बोली होती. जशी लोहाराची बोली वेगळी होती, बेलदाराची बोली होती वेगळी होती, पारध्यांची बोली वेगळी होती, कुंभारांची बोली वेगळी होती. परंतु आज जागतिकीकरणा या काळामध्ये, या ग्लोबल युगामध्ये अनेक बोलीभाषा नष्ट झाल्या, अनेक जे शब्द आहेत ते नष्ट झाले. या भाषा अभिजात मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्यामुळे संशोधनासाठी अनेक जे निधी आहे तो निधी प्राप्त के केलं प्राप्त होईल. त्यामुळे मराठी भाषेचं संवर्धन होईल आणि ही भाषा ज्ञान भाषा होण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं ज्ञान भाषाबरोबर ती भाकरीची भाषा होणे ही खूप आवश्यक आहे. त्याकरता जो शासनाचा निधी येईल तो.